सोलापूर लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून प्रणिती शिंदे ह्या प्रचंड बहुमताने निवडून आल्याबद्दल सोलापूर शहर मध्य व उत्तर विधानसभा मतदारसंघातील जनतेचे महाविकास आघाडीचे नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्त्यांचा आभार व्यक्त करण्यासाठी सोलापूर शहरातील अक्कलकोट रोड महालक्ष्मी मंदिर मागे असलेल्या कैलासवासी राजमल बोंबड्याल मंगल कार्यालय येथे कृतज्ञता मेळाव्याचे आयोजन करण्यात. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील जनतेने आणि सहकार्य केलेल्या काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार पक्ष, शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष, महाविकास आघाडीचे इतर घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी प्रचंड बहुमत देऊन विजयी केल्याबद्दल नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे व माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आभार व्यक्त केले. यावेळी कृतज्ञता व्यक्त करताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की भारताच्या प्रत्येक नागरिकांसाठी जिथे कायदा बनविले जातात त्या लोकशाहीचा मंदिर असलेल्या सर्वोच्च सभागृहात केवळ तुमचे आशीर्वादामुळेच पोहोचले आहे. तो क्षण मी शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही. हा विजय माझ्या एकटीचा नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, इंडिया आघाडीच्या सर्व घटक पक्षाच्या सहकार्यामुळेच हा विजय झाला आहे. ही निवडणूक सोपी नव्हती. पूर्वीचे निवडणूक विचारसरणी तत्वावर लढायची, पण या निवडणुकीत चारसो पार पैशाचा वापर, ईडी, सीबीआय, जाती धर्मात भांडणे लावण्याचा प्रयत्न, काही जणांनी मॅनेज होऊन वातावरण बिघडविण्याचा प्रयत्न यासारख्या अनेक गोष्टींचा वापर केला गेला. पण जनतेने लोकशाहीत लोकांची ताकद सर्वांपेक्षा जास्त असते हे दाखवून दिले. जनता जनार्दन आमच्यासाठी देव आहे म्हणून निवडून दिलेल्या देवासमोर आज कृतज्ञता व्यक्त करते. आता तुमच्या सर्वांची कामे करणे हे माझे कर्तव्य आहे. तुमचे स्वप्न हे माझे स्वप्न आहे. कामे केल्यामुळे शहरातील जनतेने मला तीनदा आमदार निवडून दिले. काम करणारे आहेत म्हणून ग्रामीण भागातील जनतेने आता विश्वास दाखवून खासदार म्हणून निवडून दिले. येणाऱ्या तीन महिन्यांनी विधानसभा निवडणूक आहे. भाजप पुन्हा जाती धर्मात भांडण लावण्याचा उद्योग करणार आहे. त्या गोष्टीला बळी पडू नका. शेवटी नुकसान आपले होणार आहे. म्हणून काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी जनतेत जाऊन जागृती करा. सोलापूर लोकसभेच्या सहाही विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे आमदार निवडून आणण्यासाठी तयारीला लागा असे आवाहन करण्यात आले.
कार्यकर्त्यांना केले. या कार्यक्रमास ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, माजी आमदार प्रकाश एलगुलवार, दिलीपराव माने, विश्वनाथ चाकोते, धर्मराज काडादी, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, माकपचे कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, माजी महापौर महेश कोटे, जनार्दन कारमपुरी, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, संजय हेमगंडी, प्रवक्ते अशोक निंबर्गी, अलकाताई राठोड, सुशीला आबुटे, मनोहर सपाटे, आरिफ शेख, शिवसेनेचे अस्मिता गायकवाड, अजय दासरी, विष्णू कारमपुरी, प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर, आम आदमी पार्टीचे निहाल किरनली, समाजवादी पार्टीचे अबुतालीन डोंगरे, महेश गादेकर, सुरेश फलमारी, दत्ता सुरवसे, नाना काळे, भारत जाधव, महादेव कोगनुरे, सुनीता रोटे, सुदीप चाकोते यासह इतर मान्यवर पदाधिकारी, हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.
मी तुमच्यासाठी म्हणते, कारण का माझ्या स्वप्नासोबत तुमचे पण स्वप्न जोडले. माझं स्वप्न काय आहे? तुम्ही तुमची कामं करणं, तुमची स्वप्न पूर्ण करणं हे माझं स्वप्न आहे. पण मला माहिती आहे की जेव्हा आपला माणूस लोकप्रतिनिधी होतो तेव्हा आपली कॉलर टाईट होते. आज मी खासदार म्हणून नाही, तुम्ही पण तुमच्या गल्लीत खासदार म्हणून त्या ठिकाणी वावरत असता. इतक्या वर्षांनी, दहा वर्षांनी आपल्याला हा मान मिळाला. तो मान माझा नाही, तो मान तुमचा आहे. तो अपमान पुसून काढला आणि तो मान आज तुमच्यामुळे मला मिळाला. पण तुमची पण कॉलर टाईट करायला हरकत नाहीये. आणि मला माहिती आहे, कारण गावोगावी ज्या ज्या ठिकाणी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे, मागच्या दहा वर्षात आपल्याला आपण खचून गेलेले कुठेतरी, पण आज ही आशेची किरण तुमच्यामुळे सोलापूर जिल्ह्यात या ठिकाणी आली आहे. तुमचे मनापासून आभार मानते. लोकसभेमध्ये पहिले काही क्षण, पहिले काही दिवस अजूनही कधी कधी विश्वास होत नाही. अजूनही मी आमदारच मला असं वाटतं, खासदार व्हायला किंवा खासदार जेव्हा ऐकते तेव्हा विश्वास होत नाही. आणि मी आमदार तुमच्यामुळे झाली, तुमच्यामुळे तीनदा आमदार झाली. आणि आमदारकीमध्ये जेवढं काम केलं किंवा तुमच्या आशीर्वादाने जे काम केलं त्याच्यामुळे लोकांनी विश्वास ठेवून खासदार म्हणून ग्रामीण भागात निवडून दिलं. ग्रामीण भागामध्ये त्यांना माझ्या कामाचा अनुभवच नव्हता, पण केवळ तुमच्यामुळे त्यांनी माझ्यात विश्वास ठेवला. आणि आज जेव्हा मी तीनदा आमदार झाले तेव्हा मला कळतं की खासदारकी किती मोठी असते ते.
आमदारकीचा एक एक मतदारसंघ असतो, तो गुणिले सहा म्हणजे खासदारकीचा मतदारसंघ असतो. सहा लाख ऐंशी हजार लोक तुम्हाला मतदान करतात, ही काही चेष्टा नाहीये. आणि अतिशय गांभीर्याने मी तुम्ही दिलेली ही जबाबदारी पार पडणार आहे. तुम्हाला माहिती आहे माझ्याकडून काही चूक झाली किंवा कामात काही दिरंगाई झाली तर कान धरून खाली बसवा. ती ताकद तुमच्यात आहे, ती ताकद विसरू नका सदा फुलेजी, तुम्ही ती ताकद विसरू नका. ती बाबासाहेबांनी आणि संविधानाने आपल्याला दिलेली, तुम्हाला दिलेली ताकद आहे. जसं या इलेक्शन मध्ये दाखवून दिलं की लोकशाही काय असते, तसं लोकप्रतिनिधीवर पण बचत ठेवणं की तुमचं काम असतं, हे कधीच विसरू नका. एवढी मी तुम्हाला हात जोडून विनंती करते. नाहीतर डोक्यात ह्या गोष्टी सगळ्या डोक्यात जायला सोपं असतं, पण जमिनीवर ठेवणं हे तुमचं काम आहे. तो शब्द तुम्ही मला द्या आणि तुम्ही द्याल एवढा मी आशा बाळगते. जितना जितनी जितना जितना बडा संघर्ष उतनी ही शानदार जीत. आणि तो संघर्ष तुम्ही सगळ्यांनी इलेक्शन मध्ये खूप जणांना त्रास झाला, दमदाटी होते, काही ठिकाणी आम्ही कमी पडतो, बीजेपीचे लोक सुटत फिरत होते आणि मला माहिती आहे की तो त्रास तुम्हाला माझ्यामुळे सहन करावा लागला, त्याबद्दल क्षमा असावी. शहरी भागामध्ये थोडस ध्रुवीकरण जे भाजपने प्रयत्न केला त्याचा आपल्याला इफेक्ट दिसला. ध्रुवीकरण, पोलरायझेशन, दोन लोकां दोन जातींमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न हा भाजपने केला, तुम्हाला माहिती आहे माझ्यापेक्षा जास्त. योगी आले, मोदी आले, अजून कोण कोण आलं, सगळे आले, पण कोणी टिकलं नाही. पण त्यांनी त्यांना माहिती होतं की त्यांच्या हातातून निवडणूक गेली होती आणि म्हणून त्यांनी असं ठरवलं तर त्याला शेवटी काय करावं, तर जाती जमातीमध्ये भांडणं लावूया. आणि हे त्यांनी केलं. आणि काही प्रमाणात मला असं वाटतं शेवटच्या दोन तीन दिवसात काही माझ्या कानावर त्यांच्याकडूनच मॅनेज होऊन लोकांनी शहराचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला. आता तीन महिन्यामध्ये विधानसभा निवडणूक आहे, भाजप हा प्रयत्न करणार आहे. कृपया हात जोडून विनंती करते, ह्या गोष्टीला बळी पडू नका. शेवटी नुकसान आपल्याच होतो. आपण सगळ्यांसाठी आहोत. काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याला मी विनंती करते, घरोघरी जा आणि जे जर ध्रुवीकरणारा लोक बळी पडत असतील, अहो अयोध्यामध्ये पण त्यांची सीट आली नाही, हे तुम्ही सांगा लोकांना. अयोध्यामध्ये पण येऊ शकली नाही, जिकडे त्यांनी एवढं मोठं मंदिर बांधलं तिकडे पण सीट भाजपची आली नाही, कारण का तिकडच्या लोकांनी तिकडच्या लोकांची जमीन घेतली पण त्यांना मोबदला मिळाला नाही. परवा मी लोकसभेमध्ये अखिलेश यादवजी त्यांचे एमपी तिकडे निवडून आले आणि त्यांनी सगळा खुलासा केला की भाजप तिकडे का नाही निवडून आली, लोकांच्या जमिनी घेतल्या, त्यांना मोबदला मिळाला नाही, झोपडपट्ट्या उद्ध्वस्त करून टाकल्या, लोकांना त्या ठिकाणी पाणी नाही, राशन नाही, काय नाही. आणि म्हणून त्यांनी भाजपच्या विरोधात समाजवादी पार्टीला, इंडिया अलायन्सला मतदान केलं. आणि म्हणून तुमची गरज आहे, तुम्ही जाऊन घरोघरी सांगा की जात पातीवर इलेक्शन होत नाही, इकडे बीडी कामगार, यंत्रणा कामगार भुके मरतायत. आणि अशा वेळेस भाजपला फक्त ही गोष्ट जर सुचत असेल तर तो लोकशाहीतला सर्वात मोठा पाप आहे. तर तुम्ही घरोघरी जाऊन सांगणं गरजेचं आहे. माझा जो अनुभव आहे मागच्या तीन इलेक्शनचा, आता काँग्रेसला, महाविकास आघाडीला सहा पैकी चार मतदारसंघात लीड आहे. असंच जर झालं तर आपण चार काय सहाच्या सहा ठिकाणी आपल्या महाविकास आघाडीच्या जागा घेऊ शकतात. पण विधानसभेचं पॅटर्न लोकसभेपेक्षा वेगळं असतं आणि ती निवडणूक वैयक्तिक ह्याच्यावर मतदान होत असतं. आणि म्हणून आपण पुन्हा एकदा तयारीला लागूया अशी मी तुम्हाला विनंती करते. लोक वैतागले, लोकांना महाविकास आघाडी हवी आहे. सतरा पैकी चौदा जागा आपण जिंकल्या. आता विधानसभेत पण पूर्ण सोलापूर लोकसभेत सहाच्या सहा जागा महाविकास आघाडीला मिळायला हरकत नाहीये.